जनवादी महिला संघटना महाराष्ट्र राज्य तेरावे अधिवेशन आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये होत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून आपण या अधिवेशनाच्या रॅलीची पण तयारी करतो. खरंच तुम्ही सर्व माझ्या माता भगिनींना माझ्याकडून सलाम. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, तुम्हाला धन्यवाद देतो मी. आपल्या सर्व जनवादी जनवादी महिला संघटनेचे नेते सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व मार्गदर्शन आपल्याला करणार आहेत. आपल्या जनवादी महिला संघटनेचे अखिल भारतीय नेत्या सचिव कॉम्रेड मरियम ढवळे, स्टेजवरील सर्वच आदरणीय सन्माननीय सर्व नेत्या, गेल्या पंधरा दिवसापासून दिवाळीच्या अगोदरपासून आपण वाट बघतो की आज पाऊस थांबेल, उद्या पाऊस थांबेल, परंतु पाऊस हा सतत चालूच आहे. आपल्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. आपल्या शेतातलं पीक हे या पावसामध्ये तरंगत आहे, आपण दुखी आहोत. तरी सुद्धा आमचं जे शेतीचं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाची भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. आपण तहसीलदारांनी सर्व महसूलच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि सर्वांना सांगितलं की ज्या ज्या शेतकऱ्यांचा, म्हणजे पुरुषच फक्त शेतकरी नाही, माझ्या माता भगिनी पण शेतकरी आहेत. तीन महिने आम्ही शेतामध्ये राबलेलो आहोत आणि आता कुठे आमचे चांगले दिवस आले होते, त्याच्यावर पण पावसाने आघात केला. परंतु याची नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी या महाराष्ट्रातल्या भाजप सरकारची आहे. आणि आम्ही जे पंचनामे करावे या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही कार्यालयामध्ये बसून पंचनामे करू नका, शेताच्या बांधावर बांधावरून शेतात उतरून तुम्ही पंचनामे करायचे आहेत आणि नाही केलं तर तुम्ही याद राखा आमच्याशी गाठ आहे, हे आपण सांगितलेलं आहे.
आणि ही नुकसान भरपाई मिळेल. आजच्या या सभेवरून मला विश्वास पडला, काही नुकसान भरपाई जर सरकारने दिली नाही तर सरकारला सळो की पळो करून सोडणार नाही आम्ही. या अधिवेशनामध्ये ठराव होईल की एकरीला एवढी आम्हाला नुकसान भरपाई दिली पाहिजे. आपण ठराव करून घेऊया. हे अधिवेशन महाराष्ट्राचे राज महाराष्ट्र राज्याच्या जनवादी महिला संघटनेचा. बहिणींनो, या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, वेळ कमी दिलेला आहे, परंतु भांडून तरी एक पाच दहा मिनिटं घ्यावे लागतील मला, कारण माझ्या बहिणी सर्व एवढे असे गेल्या आले आहेत. कॉम्रेड अशोक ढवळे इथं आहेत. आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यात खरं म्हणजे ते देशाचे मार्गदर्शक आहेत, परंतु आपल्या जिल्ह्यातले आहेत ते ते खास उपस्थित राहिले आहेत. आम्ही काल चर्चा करताना आम्ही चर्चा करत आम्ही विचार करत होतो, मला ते बोलले की विनोद, एवढा पाऊस पडतोय कसा? कॉम्रेड, तुम्ही तर आमचे मार्गदर्शक आहात. गोदूताईने घडवलेला जिल्हा आहे. किती पण पाऊस असू दे, ऊन असू दे, वारा असू दे, वादळ असू दे, माझ्या भगिनी मोठ्या संख्येने येतील हा शब्द तुम्हाला देतो आणि तो तुम्ही खरा करून दाखवला. अनेक प्रकल्प आपल्याकडे जात आहेत, वाढवण बंदर येत आहे. सर्व साहेबांनी ह्या भागातले तुम्हाला खास सांगतो का, तर उद्याचं कोणतंही जर आंदोलन असेल तर आम्हाला डाव्या चळवळीला विश्वास आहे की आमच्या भगिनी आमच्या जोडीला खांद्याला खांदा लावून उभे राहिल्याशिवाय कोणताही लढाई यशस्वी करता येत नाही. हा इतिहास आहे. आणि कॉम्रेड, आपल्या बाजूचे सर्व डोंगर ह्याची माती ह्या वाढवण बंदरवाले घेऊन गेले. साहेबांपासून सर्व त्यांचं म्हणणं आहे काय सर्व डोंगर उचलून आम्ही या समुद्रामध्ये बघा, हा समुद्र दिसतो समोर, पाच हजार एकर जागा, पाच हजार एकर जागेवर ह्या समुद्राची माती आणून टाकणार आहे. आपण राहू की नाही याचा भरोसा नाही. आपली लढण्याची तयारी आहे की नाही? मला तुमच्याकडून पाहिजे भगिनींनो, आपण लढायला तयार आहे की नाही? आहे. आपण सर्व जाहीर सभा तिथे घेतल्या. दहा ऑक्टोबरची आपली सभा झाली, त्याच्यामध्ये एक आपण निर्णय दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये आपले आपला पक्ष पुढे निर्णय घेईल, परंतु आपण ठरवलेला आहे. बहिणींनो, खरंच आज ही संख्या.